राष्ट्रीय कर्मचारी सेना विभागीय कार्यशाळा पेठ रोड, पंचवटी, नाशिक यांचे भव्य शाखा उद्घाटन सोहळा चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फटाक्यांच्या आतिषबाजीत शिवसेनेचे उपनेते तथा नाशिक जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते आणि शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच शिवसेनेचे उपनेते अजयदादा बोरस्ते, युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर आणि आलेल्या मान्यवरांचा सत्कार राष्ट्रीय कर्मचारी सेना विभाग कार्यशाळा पेठ रोड यांच्या पदाधिकाऱ्यांनी शाल व श्रीफळ देऊन केला. तसेच शिवसेनेचे उपनेते अजयदादा बोरस्ते, युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर आणि आलेल्या मान्यवरांनी विभागीय कार्यशाळेमध्ये जाऊन पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. उपनेते अजय बोरस्ते यांनी अधिकाऱ्यांना या ठिकाणी आता शिवसेनेचे शाखा ओपनिंग करण्यात आली आहे. आता इथून पुढे या कार्यशाळेतील सदस्य असो किंवा कर्मचारी असो, यांना कोणतीही अडचण येऊ नये आणि ती आल्यास आपण यांना योग्य ते मार्गदर्शन करावं, असं विभागीय कार्यशाळेतील अधिकाऱ्यांना सांगितलं. यावेळी शिवसेनेचे उपनेते अजयदादा बोरस्ते, युवासेना जिल्हाप्रमुख रुपेश पालकर, संजय काजळे, देवेंद्र जाधव, देवेंद्र पाटील, राजेंद्र पालखेडकर, योगेश पाटील, शरद सोमासे, शरद सूर्यवंशी, मनीषा वाघ, गोरख खैरनार, विजय गंगोडा, प्रभाकर आव्हाड, संदीप फुलपगारे, मुस्तफा शेख, तुषार मोरे तसेच राष्ट्रीय कर्मचारी विभागीय कार्यशाळेतील पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खरं तर अ, हा जो नाशिकचा महत्त्वाचा डेपो आहे, ज्या ठिकाणी एस टीच्या सर्वच आपण बघता आहात की हा सगळं रिपेअरिंग होतं आणि हा महत्त्वाच्या अशा ठिकाणी आज शिवसेनेची शाखा उभारली आहे राष्ट्रीय कर्मचारी संघटनेची. आमचे देवेंद्र जाधव या ठिकाणी अध्यक्ष आहेत, पालखेडकरजी आहेत आणि आम्ही डेपो मॅनेजरला सुद्धा भेटलो. आम्ही सांगितलं की तुम्हाला माहिती की शिवसेना मुळात हा कामगार चळवळीतून अ, निर्माण झालेला पक्ष आहे आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांचे अधिकार हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. या व्यतिरिक्त ह्या विभागाचे जे मंत्री महोदय आहेत, हे माननीय सरनाईक साहेब हे सुद्धा शिवसेनेचे आहेत. त्यामुळे या माध्यमातून या डेपोला असेल किंवा नाशिकमधील या सर्व कर्मचाऱ्यांना आपल्याला त्यांच्या हक्कासाठी काही करून देता येईल का, याही संदर्भात आमची चर्चा झाली. तसंच या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत, मग त्यांचा टेन्युअर असेल, अनेक कर्मचारी गेली अनेक वर्ष याच ठिकाणी काम करतायत, मग काही कर्मचाऱ्यांवर अशा पद्धतीचा अन्याय कशाला, तीन वर्षाचा टेन्युअर असतं, त्यामुळे त्यांची बदली व्हाय- होणं आवश्यक आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण महत्त्वाच्या आहेत, कारण आपण बघतो की सर्व लोक ही दिवसभर अ, कामात असतात, अनेक जण रस्त्यावर असतात, त्यामुळे यांची मानसिक परिस्थिती अत्यंत महत्त्वाची असते.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब आणि एस टी कामगार सेनेचे पूर्वजी सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आज नाशिक जिल्ह्यात तिसरी शाखेचं उद्घाटन आम्ही एस टी बस डेपोच्या सर्व्हिस सेंटर सर्व्हिस जे वर्कशॉप आहे इथे उद्घाटन केलं. याचं उद्घाटन प्रसंगी आम्हाला याचे प्रमुख उद्घाटक म्हणून अजयदादा बोरस्ते आणि याचे पूर्णतः सहकार्य ज्यांनी आम्हाला केलं असे नितीन भाऊ, राजा भाऊ आणि मुन्नाभाई आणि सर्वच एस टी कामगार सेनेचे जे कोणी पदाधिकारी नवनियुक्त असतील यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि यापुढे एस टी कामगार सेनेचं वाटचाल अशीच पुढे चालत राहू ही मी त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज विभागीय कार्यशाळेमध्ये शाखेचं उद्घाटन झालं, नूतन फलकाचं अनावरण झालं. कारण सत्ताधारी पक्ष असल्यामुळे आणि परिवहन मंत्री सेनेचाच असल्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांच्या संबंधित ज्या काही प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी आम्ही शिवसेना प्र प्रणित राष्ट्रीय कर्मचारी पक्षाची शाखा या ठिकाणी उघडलेली आहे आणि त्या शाखेचं उद्घाटन माननीय अजयजी बोरस्ते, जिल्हा प्रमुख यांच्या हस्ते केलेलं आहे.
Nashik Today News, Nashik.